ते दोन मागच्या वर्षी दोन वर्ष दोन महिने ते तुमच्या कंपनीसाठी हे बीड मराठवाड्याला गेलते टोळीसाठी. शेवटी आम्हाला टोळी भेटली नाही, आमचा ऊस कंपनीला हे केलं एम I D सीला. शेवटी बाबांची आणि त्यांची भांडणं झाली, तरी पण त्यांनी ऊस दिला नाही. ते एवढंच म्हटले की मालक मालकांचे विचार भरपूर चांगले आहेत आमच्या, पण मालकांचे जे विचार आहेत ते लोकांपर्यंत पोहोचवणारे माणसांचे विचार बरोबर नाहीत, एवढंच त्यांनी म्हटलं. मालकांचे विचार भरपूर चांगले आहेत. शेवटी आम्हाला टोळी भेटली. आमचा वन थाउजंड प्लस टन ऊस होतो, त्याच्यामुळे आम्हाला नोव्हेंबरपासूनच ऊस दोन्हीला स्टार्ट करावं लागते. आम्ही टोळी कुठल्या कारखान्यात वाट शकत नाही, त्याच्यामुळे बाबा पण आहेत, त्यांची पण भांडणं होत. त्याच्यासाठी यावर्षी तुम्ही काय करणार की चंदगडमधला प्रथम ऊस उचलला पाहिजे.
छोट्याच ह्याच्यात हे तुमची साधी मागणी आहे, नक्की शंभर टक्के आम्ही पूर्ण करू. काय फक्त कसं आहे की ज्यावेळी कारखाना चालवायचा असतो त्यावेळी एकाच पॉकेटमधला एकदा ऊस चालत नाही.
प्लीज शांतता राखा.
पूर्ण कारखाना हा पूर्ण वेळ पूर्ण क्षमतेनं चालला पाहिजे, त्याच्यामुळे प्रत्येक पॉकेटमधला थोडा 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 ऊस उचलला पाहिजे. त्यामुळे काय होतं, आता तुम्ही अडकूरचे म्हटला, अडकूरचा ऊस सुरु-, सुरुवातीपासून घेतला जाऊ शकत नाही, कारण त्याच्याजवळ नदी आहे. नदी असल्यामुळं लवकर घात येत नाही आणि ट्रक घुसत नाही, त्यामुळे थोडा लेट सुरू करावा लागतो, त्याच्यामुळे संपतेवेळी सुद्धा थोडा लेट होतो. तर अशा काही गोष्टी असतात. तुम्हाला एकच सांगतो, जवळचा माल सोडून लांबचा माल आणण्यात नुकसान माझं आहे. आम्हाला कर्नाटकातून सुद्धा माल आणावा लागतो, ती हलकर्णीतून माल आणावा लागतो, त्याच्यापेक्षा अडकून नक्कीच जवळ असतं, पण काही टेक्निकल इश्यूज असतात त्याच्यामुळे त्या गोष्टी हे कराव्या लागतात. पण शंभर टक्के आम्ही प्रयत्न करू की अडकूरच असं नाही, चंदगड भागातला मॅक्झिमम ऊस कसा लवकरात लवकर संपवला जाईल याचा प्रयत्न.
आणि साहेब, आता गणपती गणेश चतुर्थी तोंडावरती आलाय, एकतीस ऑक्टोबर पर्यंत बस बंदी आहे, एकतीस ऑक्टोबर पर्यंत.
धन्यवाद. हा,
त्यामुळे आता लोकांना तिलारी घाटात आणि एकतीस ऑक्टोबर पर्यंत बंद असल्यामुळे लोकांना दुसरं साधन.
तिलारी घाटातून. काय वाटतंय, अं, साखर कारखाना ज्या वेळेला अं, शेरसाची साखर देत होता, ओके, तीन रुपये किलोनं आम्हाला माहिती आहे, आम्ही कुरवाडला आणायला जायचो, तशी काय मिळू शकते का?
एखाद्या प्रायव्हेट कंपनीत काम करत असेल तर प्रायव्हेट कंपनीत तुम्ही काम करताय किंवा आणखीन कोणी वेंडर्स काहीतरी पुरवत असतील म्हणून त्यांना त्याचा मोबदला जात नाही. मोबदला कुणाला जातो? शेअर होल्डर्सना जातो. शेअर होल्डर म्हणून दौलत, कारण शेअर होल्डरनं दौलतमध्ये पैसे देऊन शेअर्स घेतलेले असतात आणि त्या पैशाचं व्याजाच्या रूपात तुम्हाला काहीतरी मोबदला साखर म्हणून मिळत नाही. The Atharva he private संस्था आहे, ह्याच्यामध्ये तुमच्या शेअर्सचं काही कंट्रीब्युशन नाही, त्याच्यामुळे तो जो शेअर्सवर साखर मिळायचा कन्सेप्ट हा प्रायव्हेट कारखान्यांना लागू राहत नाही. ही झाली नंबर एक गोष्ट. सगळ्यात महत्त्वाचा भाग हे आहे की आम्ही कसं माहीत आहे काय, असं न देता असं काहीतरी देऊन दिलं म्हणून दाखवायचं हे करू शकतो. मला आजच्या घडीला एफ आर पी देणं बंधनकारक आहे. आमची दौलत हा जुना कारखाना आहे, तुम्हाला माहीत आहे. जुना कारखान्यामध्ये आज त्याचं अजून म्हणावं तेवढं पोटेन्शियल, आता आम्ही क्वालिटी काढलेली आहे चांगली, पण जी रिकव्हरी येते ती अजून तेवढी येत नाही.
आणि जर का रिकव्हरी बेसवर एफ आर पी असते, जी सरकार सरकार नियमानुसार तुम्हाला देणं बंधनकारक असतं, तो त्या एफ आर पीनुसार आम्ही तुम्हाला आजच्या घडीला आमचा हिशोब काढला तर एकोणतीसशे तीस रुपयाच्या आसपास काहीतरी देणार होते. पण एकोणतीसशे तीस, पण आम्ही तुम्हाला एकतीसशे रुपये ह्यावेळी दिले. तर प्रायव्हेट कारखाने शक्यतो दरापेक्षा जास्त दर देऊन ते कॉम्पेन्सेट करतात. एकतीसशे रुपये न देता एकोणतीसशे तीस रुपये तुम्हाला एफ आर पी प्रमाणे दिले असते आणि दुसऱ्या मार्गेत एकशे तीस रुपयाची साखर जर का मी तुम्हाला दिली असती तर तुम्हाला शेअर्सवर जी साखर मिळत होती ना त्याच्या दहा पट साखर माझ्याकडून मिळाली असती. तर तो एक गणित वेगळं असतं प्रायव्हेटचं आणि कॉपरेटिव्हचं ह्याच्यामुळे. नाहीतर मी तुम्ही म्हणताय तसं करू शकतो.
शेवटी काय उत्पादकाचं काय आहे, उत्पादकाचं काय की आपण साखर कारखान्याला ऊस घालतोय, ओके, साखर आमच्या ऊसामुळे येते.
हां बरोबर बरोबर आहे, ते विचार करता येतील तुम्ही म्हणताय ते नाही असं नाही, पण ते थोडंसं स्ट्रक्चर वेगळं असतं.
परंतु दौलत जी मोठी झालेली आहे ना, ती लोकांच्या सहकार्याने आणि आमच्याच कॉन्ट्रीब्युशनने, वडिलांच्या आजोबांच्या मोठी झालेली आहे. आता त्यांनी जे शेअर्स वगैरे सांगितले, पर्सेंटेज ऑफ शेअर्स वगैरे आम्ही सर्व काही दिलेलं आहे त्याला. तुमची कॅल्क्युलेशन्स बिझनेस कॅल्क्युलेशन होती, परंतु त्याचे त्यांच्या वडिलांचे आणि आमच्या वडिलांचे साधी सिंपल गोष्ट आहे, आपल्याला काहीतरी पोटेन्शियल मिळावं.
नक्की. पण सगळ्यात महत्वाचं आहे की आपण तुमचे शेअर्स तिथं आहेत चेक करा, कारण बऱ्याचशा गोष्टी घडलेल्या आहेत. आता मी त्या ते परत राजकारणात गेल्यासारखं होईल, पण खूप काही घडलेलं आहे.
नाही नाही राजकारण आणि तीनशे दोन कोटीचं कर्ज होतं त्यावर, तीनशे माहिती आहे मला, वडिलांनी सांगितले मला. आता कारखाना सध्या चांगल्या परिस्थितीत चालू आहे आणि तुम्ही ती द्याल अशी आश्वासन
शंभर टक्के. आणि तुम्ही त्या तीनशे दोन वरून मी सांगतो, तीनशे दोन कोटीच्या कर्जाचा डबघाईत असलेला कारखाना मी घेतला आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी ऑलरेडी सगळ्यांचं सगळं पेमेंट व्यवस्थित देत आहे, मागचं पण देत आहे. आणि त्याच्यात एक मानाचा तुरा असा आहे की या तीनशे दोन कोटीतलं जे काही कर्ज माझ्यावर आलं होतं त्यातलं निम्म कर्ज ऑलरेडी मी फेडलेलं आहे. ह्या तुमच्या भावना मी निश्चितच त्याचा आदर आहे, ती भावनिक मागणी आहे मला माहित आहे.
आणि कोण काय आणि काय प्रश्न बाबा?
आणि निश्चितच मी अजून थोडीशी वर्ष गेली, मला मुळात दौलत कारखाना एकदा व्यवस्थित रुळावर आणायचा, नंतर मी माझ्याकडून शेअर्स म्हणून नव्हे तर एक गिफ्ट म्हणून तुम्हाला साखर देत जाईल सगळ्या शेअर आहे.
बस मुलं शिफ्ट नाईटला असतात, त्यांच्यामुळे त्यांचा टायमिंग चेंज होतो बसचा.
आपले
हो, जनरल.
आता नाही, मी थोडंसं बोलतो, मग तुम्ही बोला.
बसमध्ये मुलं वाट बघत असतात आणि मुलांचं टायमिंग.
आता ठीक आहे, हा हा प्रश्न समजलं मला, तुमचाच प्रश्न समजला. हा प्रश्न तुम्ही मला तीन महिन्यांना विचारा, मी नक्कीच ते सोल्युशन देईल. पण मी एक सांगतो तुम्हाला, पण सांगतो मी, कारण अजून मी लोकप्रतिनिधी नाही, पण ह्याच्यावर साहेब उत्तर देऊ शकतील चांगलं, आणि त्याच्यावर चळवळ आम्ही उभा करू आणि ते करू. पण दुसरी एक गोष्ट मी मगाशी पण बोलले होते, रात्री वगैरे जायला बळवंत पाटील साहेब, आता मुलं रस्त्यावर जागी बस आहे, मी तुम्हाला एक गॅरंटी देतो, जर मी निवडून आलो तर एक गॅरंटी देतो, ते सरकार काय करू देत न करू दे, मी माझी प्रायव्हेट बस एक काढतो आणि
फक्त एका कारखान्यावर एका कारखान्यावर
मी ती बसची उपलब्ध करून देईन तुम्हाला. तुम्ही टायमिंग ठरवा, तुमच्या सोयीनं ती चालू करा. तिचं मेंटेनन्स आणि येणं जाणं ते तुम्ही चालवा. मी बसची उपलब्ध करून देतो, तुम्ही बस घेऊन देतो तुम्हाला. त्याच्या प्लान पर्सनल मी तुम्हाला सांगितलं बसची जोडणी करेन करेन म्हणजे करेन, केलं म्हटलं की मी बोललो की झालं तुमचं. पण दुसरं एक सांगतो, जर का राजकीय जर ह्याच्यामध्ये आन्सर उत्तर द्यायचं झालं तर माझी परत पार्श्वभूमी बघा. पाच वर्षामध्ये ह्या दौलत कारखान्यावर बंद करायचा पुष्कळ प्रयत्न झाला, सगळ्यांच्याकडे प्रूफ्स आहेत त्याचे, ते सगळे प्रयत्न मी हाणून पाडले. एवढा दरारा माझा मंत्रालयात सुद्धा आहे. मग कुणाची हिंमत होऊ देत, जर मी निवडून आला तर हिंमत होऊ देत चंदगडला खराब बस द्यायची हिंमत होऊ देत मी म्हणतो.
आणि दुसरी गोष्ट काय, सगळ्या चंदगडच्या मुलांना गडहिंग्लज, बेळगाव, कोल्हापूर हायर एज्युकेशनसाठी जावं लागते. एकही चांगलं कॉलेज नाही आहे, लक्षात घ्या. तर त्या त्या म्हणजे आता तहसीलदार ऑफिसमध्ये तुम्ही असता साहेब, माझी कळकळीची विनंती आहे की काहीतरी असं नियोजन करा की त्या अडाणी बापाला लगेच दाखला मिळेल. हवा तुम्ही जेव्हा आमदार व्हाल तेव्हा ह्या गोष्टीकडे पहिल्यांदा लक्ष द्या.
म्हणून आम्ही आता काय केलंय, ॲडव्होकेट संतोष मयेकर फाउंडेशन नावानं आता आम्ही फाउंडेशन आता चालू केलंय. बापू शिरगावकर म्हणून त्याचे अध्यक्ष आहेत कोरजेचे, इथं सुनील अडगोळा म्हणून आहेत, असे बरीचशी मंडळी त्याच्यामध्ये आहे. उद्देश त्याच्यामध्ये एक आहे की प्रत्येक गावात आम्ही त्या तीन चार तीन चार मुलं एवढ्यासाठी घेणार आहे की जेव्हा तुमची पोलीस स्टेशनला तक्रार घेतली जाणार नाही, जेव्हा बसचा प्रॉब्लेम असेल, जेव्हा जर पोलीस पाटलांचा किंवा अनेक जर प्रॉब्लेम असतील तर तुम्ही काय करावं, डायरेक्ट त्यांना फाउंडेशनच्या वतीनं तुम्ही त्यांना एकदा पहिला सांगून बघावं. नाही झालं तर आमचे तिथले जे मेंबर असतील, कारण फार मोठं फाउंडेशनचं काम चालणार आहे आणि कुणाची ते हिंमत होणार नाही अधिकाऱ्यांची केस पोलिसांनी न दाखल करून घेण्याची.